याला इस्तेमाल करके क्या होगा?
हम्म. बरोबर.
नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, आज माझ्याकडे बबन लहानू साबळे हरिभक्त परायण हे व्यक्ती आलेले आहेत आणि माझे माझे चांगले मित्र आहेत. तर त्यांना झाडं पाहिजेत, तर जवळजवळ वीस झाडं मी त्यांना देतो आहे आणि त्यांचे नवीन घर बनलं आहे, तिथं मोठी जागा आहे आणि त्या जागेत ते लाईनशीर हे झाडं लावणार आहेत. म्हणून मला खूप आनंद होतोय. बरं, चार पाच वर्षाचा आमची मैत्री झाली आणि आज माझ्याकडून ते झाडे घेऊन जात आहेत. त्यांनी नवीन घर घेतलं आणि त्या शुभ मुहूर्तावर समजा किंवा एक चांगला योग म्हणा, तर ही झाडे तिथं जातील, केवढा मोठा आनंद आहे हा. आणि ही झाडं गेल्यावर ते जगवतील, लावतील, ही मला गॅरंटी आहे. त्यांच्या तोंडून आपण तर ऐकूच, परंतु झाड नेणं आणि ते लावणं आणि नंतर दुर्लक्ष करणं, तर ह्यापेक्षा असा माणूस बघा की तो त्याची जबाबदारी की ते झाड लावणार, जगवणार आणि मोठी झाल्यावर ते झाड ही तर सेवाच असते. ते त्यांच्या त्यांना फळं मिळतील असं नाही, त्यांच्या मुलांना किंवा आजूबाजूच्या लोकांना फळं मिळतील, पण ही एक सेवा आहे आणि ही प्रत्येकाने केली पाहिजे. धन्यवाद. आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांचे दोन शब्द घेऊया. जवळ घे कॅमेरा.
रामकृष्ण हरी. मित्रांनो, माझे मित्र B R Patil यांचं नाव मी भरपूर ऐकलं होतं की हे निस्वार्थ म्हणून सेवा जे करतात वृक्षारोपणाची, ही खऱ्या पाहिले तर मोठी सेवा आहे आणि निस्वार्थ सेवा आहे. पण मला प्रत्यक्षात ज्यावेळेस त्यांनी ते बऱ्याच ठिकाणी झाडं लावलेले दिसले त्यावेळेस मला ते पटलं. पण आता मलाही त्यांचं कार्य बघून मला उत्साह आला की माझ्याकडे थोडीफार जागा असल्यामुळे मलाही त्यांनी वीस झाडे एक निशुल्क म्हणून दिलेले आहेत आणि हे झाडांचं पूर्ण संरक्षण करून मी पुढच्या पिढीला हे सुखसोयी व्हावी म्हणून या उद्देशाने झाडे घेऊन जातोय. तुम्ही पण पुढच्या पिढीसाठी काहीतरी करावं एवढी सदिच्छा. रामकृष्ण हरी.
गाडी का वाजवतोय की आम्ही जरी दोन जणांचा हा कार्यक्रम असला तरी हा खूप मोठा आणि निस्वार्थ कार्यक्रम आहे. तरी धन्यवाद. आता आपण त्यांना झाडे देऊया आणि ते त्यांच्या गाडीत घेऊन जातील.
वा.
या. हे आंब्याचे झाड आहे बाबा. हा, मोठ्या आंब्या आंब्याचे फळे मोठे, त्यामुळे खूप चांगलं. या
इकडे, इकडे.
इकडे का
या.
देत राहतील. एक मिनिट. या.
फोटो काढला.
हे झालं की हे पण आहे ना,
नाही रे, व्हिडिओ काढायला लावते यार.
चालेल. हे हा, हे राहिलं नाही.
मी पुढे होतोय आईच.
राम.